रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी घेतली शरद पवारांची भेट. माढा लोकसभेची जागा रासपला द्या, पवारांकडे जानकरांची मागणी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि खासदार उदयनराजे भोसले यांच्यामध्ये दोन तास चर्चा. सातारा लोकसभेचा उमेदवाराचा तिढा लवकरच सुटण्याची शक्यता. महाराष्ट्रातल्या उमेदवारांची यादी एकतीस मार्चला जाहीर होणार. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची माहिती. सांगली आणि भिवंडी काँग्रेसच लढवणार, पटोलेंचा दावा. सांगलीची जागा शंभर टक्के ठाकरे गटाची, संजय राऊत यांचा दावा. ठाकरे गटाने परस्पर उमेदवार जाहीर केल्यामुळे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आज दिल्लीमध्ये पक्षश्रेष्ठींकडे तक्रार करण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी अर्ज भरण्याला आजपासून सुरुवात. महाराष्ट्रातील नागपूर, रामटेक, चंद्रपूर, भंडारा आणि गडचिरोली या मतदारसंघांचा पहिल्या टप्प्यात समावेश. सर्वाधिक प्रदूषित देशाच्या यादीत भारत तिसऱ्या क्रमांकावर. स्वित्झर्लंडमधल्या I Q R संस्थेच्या सर्वेक्षण अहवालात भारत सर्वाधिक प्रदूषित देश. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आज बुलढाणा दौऱ्यावर. प्राध्यापक नरेंद्र खेडकर यांची उमेदवारी जाहीर करणार का, याकडे सर्वांचं लक्ष. अमित शहांच्या भेटीत राज ठाकरेंकडून मुंबईच्या दोन जागांची मागणी. अमित शहांकडून मात्र एकाच जागेची ऑफर. विधानसभेची चर्चा विधानसभा निवडणुकीच्या वेळीच करू. उद्धव ठाकरेंसोबत जे घडलं त्याची पुनरावृत्ती नको, ठाकरेंसमोर अमित शहांची स्पष्ट भूमिका. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.